गेल्या दोन दिवसांपासून महाराष्ट्रातील हवामानात मोठा बदल पाहायला मिळत आहे. आता राज्यातील ढगाळ हवामान निवळत चालले असून कडाक्याच्या थंडीला सुरुवात झाली आहे. I am डीने दिलेल्या बहुमूल्य माहितीनुसार अरबी समुद्रातील चक्राकार वाऱ्यांची स्थिती पूर्णपणे निवळून गेली आहे, पण आता नैऋत्य बंगालच्या उपसागरात विषुववृत्ताजवळ चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झाली आहे. याचा परिणाम म्हणून सध्या महाराष्ट्रात गारठा वाढलेला दिसत असला तरी देखील येत्या काही तासांमध्ये राज्यातील काही जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता तयार होत आहे. यामुळे गेल्या महिन्यात आणि या चालू महिन्याच्या सुरुवातीला अवकाळी पावसाने चिंतेत सापडलेल्या शेतकऱ्यांची पुन्हा एकदा अवकाळी पाऊस चिंता वाढवणार असं चित्र तयार होत आहे. भारतीय हवामान खात्याने महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज दिलाय. I am डीनुसार उद्या अर्थातच सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्यातील दक्षिण कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मध्य महाराष्ट्रातील दक्षिण भागातील सातारा, सांगली, कोल्हापूर अशा पाच जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता आहे. यामुळे संबंधित शेतकऱ्यातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्यांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.